चला, असं झालेलं आहे आवरून. इथं भरपूर मंडपाचं सामान, इथं लाईटी सगळ्या, इथं हळदीचं डेकोरेशन, हळदी काही इथं आहे बघा, व्हाईट याच्यामध्ये पण आहे, पिवळं छान आहे, वेल्वेटची डिझाईन आहे, मस्त आहे. आणि बाहेर पण एवढं सामान आहे मंडपाचं, सर्व मंडपाचंच आहे. इथं स्पीकर. तर समोर जो बंगला दाखवते मी, त्यांच्या मुलीचं लग्न आहे. तर सोमवारी देवट्यांचा कार्यक्रम आहे, जागरण गोंधळ. तर इथं द्यायचा आहे हा मंडप. तर मग एवढं सामान आणून ठेवलं आहे. इथे सगळे वायरी, बोर्ड लाईटीचे. पण पाऊस काय करतो माहिती नाही, आज काय आलेला नाही आहे पाऊस. तर आपण सकाळी इथून, सकाळी म्हणजे आता 5-6ला मी इथून पानं तोडले. तर छान आळूच्या वड्या शेअर केल्या आहे तुमच्याशी. मनी प्लॅन छान झाला आहे आता. हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, सूनबाई आहे ती सोनाली. तर सख्या सासू सुना या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. आम्ही पण मस्त आहे. तर चला, छान आळूच्या वड्या कुरकुरीत, त्या पण आपल्या इथं आलेल्या पानांच्या, म्हणजे झाडं लावले मी आळूचे. तर जे फिश विकताना त्या फिशच्या खोक्यामध्ये लावलेले आहे, तुमच्याशी शेअर केलं आहे. तर चला, छान कुरकुरीत आळूची वडी आणि सिंपल पद्धतीने, जास्त मसाले नाही, काही नाही, एकदम हिरवी मिरची, लसूण असं झणझणीत मस्त. चला, एवढी आळूच्या पानं दिसत असेल तुम्हाला आणि एवढे तोडलेले समोर आपल्या आळूच्या पानाचे इथले बघा हे आळूचे पानं. तर एवढे तोडले पहिल्यांदाच. तसं शेजारच्या ताईंनी तोडले होते 4-5 एकदा, पण मी पहिल्यांदाच एवढे तोडले. त्याच्या 2 ते 3 छान वड्या होणार आहे. समोर दिसतंय आपल्या आळूचे पानं कुठे लावलेली दाखवते. थोडं मोकळं झालं आणि छान वाटत आहे. आपल्या आपल्या इथले शेती नसताना आनंद घेता येतो. तर फिशचं जे खोकं होतं त्यात लावलेले, तर बघा एवढे छान मोठे मोठे झालेले. तर तुम्ही नक्की ट्राय करा. स्वतःच्या इथला आनंद वेगळा असतो. आराध्याने मॅगी करून खाल्ली होती. तर आमच्याकडे गेलेली लाईट.
आणि इथं आपले आळूचे पानं तर एवढे तोडलेले मी भरपूर. छान नळाखाली धुवून घेणार आहे. तुमच्याशी रेसिपी शेअर करत. बघा, केमिकलयुक्त आळूचे पानं आपल्या आपल्या इथले छान. आता मी धुवून घेते, मग कट करू. तर इथं झालेली पानं धुवून आपण निथरत ठेवू 10 ते 15 मिनटं. तोपर्यंत मसाल्याची तयारी करू. छान धुतले घेतले 10 ते 15 हिरव्या मिरच्या, लसूण आणि यात घेणारे आपण आता जिरे. हिरव्या मिरच्या 10 ते 15 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे आणि लसूण मिक्सरला बारीक करून घेणार आहे मी आळूच्या वड्यांसाठी. तर इथं मी 1 ते 1.5 वाटी सम्राटचं बेसन घेतलं आहे, अर्धा चमचा आणि थोडं मीठ चवीप्रमाणे. इथं कोथिंबीर आणि एक लिंबू घेणार आहे मी पिळून. चला इथं एक लिंबू पिळून घ्यायचं आहे. बिया पडल्या, बियाची काळजी घ्यायची, नाही तर मग कडू लागत. इथं मी मिक्स करून घेते. तर कुणी कुणी ना यात याचं पाणी टाकतं, चिंचेचं किंवा गुळाचं, पण मग आता मला तिखटच करायचं आहे झणझणीत, मी नाही वापरणार आहे. आणि तसंही हे पानं बघा एवढे, हे अजिबात खाजवती नाही आहे. चला इथं छान असं जास्त घट्टही नाही, जास्त पातळ पण नाही, असं छान बॅटर केलं आहे. तर तुम्ही म्हणाल हळद नाही टाकली कसं, हा दही म्हणाल हळद नाही टाकली, तर मी हळद वापरत नाही. मी भज्यांना पण कुठल्याच भज्यांच्या प्रकाराला हळद नाही वापरत, आळूच्या पाण्यांना पण नाही वापरत. तुम्ही म्हणाल ताई विसरल्या का काय, तर नाही, मी मुद्दाम नाही टाकत. चला इथं मी घेतलं ही चाळण, ही प्रत्येक इडली पात्राला येते. तेल लावून घेतलं आहे. आता यात वडीच ठेवायची आहे. चला इथं पान ठेवून घेतलं, थोडे थोडे बघा हे काढून घेतलं आहे मी. शिरा थोड्या काढल्या, तसंही पानं आपले कवळेचे, जास्त मोठे पाने असले तर मग जास्त शिरा काढायच्या. एक पान असं ठेवलं, आता एक पान असं ठेवायचं. चला एक उलटं एक सुलटं असं आराध्य म्हटलं सांग म्हणून, तर एकाचं हे इकडं केलं का एकाचं हे इथं येऊन द्यायचं.
तर याच पद्धतीने मी सर्व लावून घेते. चला, या प्रकारे लावून घेतली. आता मोठे पानं असते ना, तर आपण चौकोनी आकार दिला असता दोन्ही बाजूनी मुडपून, इकडून पण आणि इकडून पण. पण आता पानं छोटे असल्यामुळं मी शिंगलच करते, म्हणजे असेच करते सरळ, नाही तर मग चौकोनी वडी आली असती छान. आणि कधी जर वाटलं मला मोठे पानं जर आले तर मी नक्की ट्राय करेल. चला, इथं ठेवलं आहे आपलं इडली पात्र, त्याच्यावर ठेवून घेते. तर अशा चार वड्या होणार आहे. चला, इथं झालेल्या आहे आळूवड्या कंप्लीट, चार झाल्या. आता झाकण ठेवू, 10 ते 15 मिनटं वाफ देणार आहे. इथं आळूच्या वड्या बघू, छान झाल्या, कलर पण छान आला आहे. तर अशा चेक करायच्या, तर झाल्या आहे आळूच्या वड्या. चला, इथं वड्या छान थंड झाल्या आहे आणि गॅसवर बघा मी तवा ठेवलेला आहे, तर मी तळणार नाही आहे. फ्राय का तव्यावरच थोड्या तेलात छान कुरकुरीत करून घेणार आहे. तर तव्यावर मी आळूच्या वड्या छान टाकून घेतल्या आहे. आता यात टाकणार आहे मी थोडंसं, बारीक आहे गॅस, आणि इथं टाकणार आहे तेल आहे, असं तेल छान आलटीपलटी करीत राहायचं, छान कुरकुरीतपणा येतो. तर मिस्टरांनी माझ्यासाठी अशा बनवल्या आहे आणि मुलांना तळून बनवल्या आहे. त्यांना आवडतं तळून, मला नाही, आम्हाला नाही आवडत, मिस्टरांना मला. छान झालं आहे ह्या पण. बघा, इथं तर होत आहे आळूच्या वड्या. तर गॅस बारीक आहे, बारीक याच्यावरच होऊ द्यायच्या, छान कुरकुरीत होतात आणि थोड्या तेलात करायचे, छान लागतं एकदम. तर आता मी हा डोशांचा तवा ठेवला आहे, टीव्हीचा पुढं आवाज येत असेल तर. छान सिटी सुंदरी कारण कढी, इथं भात, इथं भजे आणि इथं ही तळलेली आळूवडी आहे आणि इथं तव्यावर फ्राय केलेली आळूवडी, इथं रगडा म्हणजे ठेचा, याची रेसिपी येणार आहे लवकर. इथं हे पोळ्या, तर मला फक्त रगडा आणि पोळी घेतली आहे. इकडं सुनबाई जेवती आहे, आराध्याचं झालं आहे जेवण. आणि इकडे हे उडदाचे पापड आहे तळलेले आणि याची रेसिपी आलेली आहे काल, कुरकुरीत गवार. तर चला मग या जेवायला. आणि कुठली आळूवडी आवडली ते पण सांगा कमेंट बॉक्समध्ये. ही फ्राय केलेली आवडली का तळलेली आवडली? मुलांना आवडती तळलेली. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, रात्रीचे वाजलेले 9:30, या जेवायला. सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट. आराध्य बघा पाय कसा हलवतोय. तर चला, सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट.